आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. राहुरी शहरातील शनी मंदिरामध्ये शनी जयंती उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं अयोध्येवरून गंगेचं पाणी आणलं होतं. त्यांना सकाळी अभिषेक घालून पूजा केली गेली. तर सकाळची आरती रवींद्र करपे यांनी केली आणि त्यानंतर लकी ड्रॉच्या माध्यमातून दुपारची मानाची आरती अजय नगरकर, पारस जैन यांच्या हस्ते झाली. त्यांच्या हस्ते संध्याकाळच्या आरतीच्या मानकऱ्यांच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या. यामध्ये नगरसेवक राजेंद्र उंडे आणि बाळासाहेब काळे यांना आरतीचा मान मिळाला. संध्याकाळच्या आरतीनंतर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी न करता पारंपरिक वाद्य वाजवले गेले. दुपारी 1:30च्या सुमारास राहू आणि केतू यांच्या पुस्तकाचं पूजन झालं.
1994 सालापासून आरती चालू केली. त्यानंतर 2098, आपलं 1998 मध्ये प्रति शिंगणापूर केलं होतं, परंतु आमच्या सर्व काही कामामुळे ते मागे पडले. आता परत जोमाने आम्ही सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे दर शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे दररोज आरती होते आणि दर शनिवारी सायंकाळी शनीची व राहू केतूची मारुतीची आरती केली जाते.
आणि राहुरीचं शनी मंदिर वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे इथं राहू आणि केतूची ही दोन मूर्त्या इथं आहेत. त्यामुळे लांबून लांबून लोक इथं अभिषेक करतात, दर्शन करता येत असतात.
महाराष्ट्रातील एकमेव असं हे ठिकाण आहे की ज्या ठिकाणी राहू, केतू आणि शनी शीतला मातेसह एकाच चौथऱ्यावर असलेलं हे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण आहे.
याप्रसंगी भाविकांनी दिलेल्या 5 क्विंटल बुंदीचा प्रसाद वाटप केला गेला. तर खिचडी, लाडू, बुंदी, केळी, कुल्फी असा यामध्ये समावेश होता. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली. प्रत्येक शनिवारी होणाऱ्या आरतीसाठी सुमारे 150 लोकांनी नावनोंदणी केली आहे. श्री शनैश्वर सेवाभावी मंडळ यांच्या सदस्यांनी या जयंती उत्सवासाठी मोठे परिश्रम घेतले. तर परिसरातील भाविक भक्तांनी देखील मोठी मदत या मंडळाला केली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.